तू ढगातून देवा उतरून येतोस खाली रे, करू दे थोडी सेवा, सांग तुझी भी खुशाली. नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. अनंत चतुर्दशीचे दिवस जवळ येऊ लागले आहे तशी मनातली हुरहुर देखील वाढत आहे, मनाची घालमेल वाढत आहे. कारण 17 सप्टेंबरला म्हणजे मंगळवारी अनंत चतुर्दशी आहे आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण लाडक्या बाप्पांना निरोप देत असतो, गणपती विसर्जन आपण करत असतो. उत्सव 10 दिवसांचा जरी असला तरी बाप्पा कायमस्वरूपी आपल्या मनात वसलेले आहेत, हृदयात वसलेले आहेत. पण 10 दिवसांचा तो एक थाट वेगळाच असतो, म्हणून आपलं मन भरून येतं, नको वाटतं की अजून हे दिवस संपायलाच नको. जशी अनंत चतुर्दशी जवळ येत आहेत तशी सर्वच गणेश भक्तांची हुरहुर वाढत चाललेली आहे. कारण गणेश चतुर्थी जशी जवळ येत होती तसं आपण सर्वजण तयारीला लागलो होतो. लाडक्या बाप्पांचं स्वागत आपल्याला उत्साहाने आनंदाने करायचं होतं आणि आपण ते केलेलंही आहे. आपण डेकोरेशनचे सामानची जुळवाजुळव असेल, पूजा साहित्याची जुळवाजुळव असेल, 10 दिवस प्रसाद, हार या सर्वांची गडबड आपल्या मागे असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी 10 दिवस आपण गणपती बाप्पांची सेवा करतो त्यामध्ये दुर्वा अर्पण करतो बाप्पांना, बाप्पांजवळ आपण कलश स्थापना केलेली असते, फळं अर्पण केलेली असतात, प्रसाद अर्पण केलेले असतात. म्हणजे हे एक निर्माल्य 10 दिवसांचं जे तयार होतं तर ते पान सुपारी असेल, कलशातील पाणी असेल, नारळ असेल, त्याचबरोबर दुर्वा असतील वाहिलेल्या, तर या सर्वांचं नक्की काय करायचं गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर. कारण आपण गणपती बाप्पांचं विसर्जन गावाकडे असेल तर गावाकडे प्रत्येकाच्या शेतामध्ये विहीर असते, तर विहिरीत आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो. जवळपास नदी असेल तर विसर्जन करतो. शहरात नदीमध्ये आता विसर्जन करून देत नाही कारण प्रदूषण वाढतं, त्यामुळे जिथे आपण गणपती बाप्पांचं जे संकलन केंद्र असतं मूर्तींचं तिथे आपण आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती जमा करून देत असतो. ज्यांचा शाडू मातेचा गणपती असेल, इको फ्रेंडली बाप्पा असेल तर ते घरीच विसर्जन करत असतात. पण त्याच्यासोबत जे निर्माल्य असतं ते जर आपण एवढं सगळं नदीत टाकलं, पाण्यात टाकलं तर प्रदूषण किती वाढेल. तर या निर्माल्याचं आपण नक्की काय करायचं याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, गणपती बाप्पांना आपण 5 फळे अर्पण केलेली असतात, तर ती फळे 10 दिवसांमध्ये सुकून जातात, कुजून जातात. तर ती फळे तुम्ही जमिनीमध्ये एखादा खड्डा घेऊन तिथे पुरून दिले तरी चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांखाली आपण नवीन वस्त्र अंथरलेलं असतं, आसन आपण टाकलेलं असतं, तर तो आसनाचा जो कपडा आहे तो कपडा बरेच जण गणपती बाप्पासोबत विसर्जित करून देतात. तुमची अशी पद्धत असेल तर तुम्ही तसं करू शकता किंवा तो कपडा घरामध्ये तुम्ही ठेवू शकता देवघरात. त्यानंतर तो कपडा तुम्ही दुसरी एखादी पूजा मांडण्यासाठी किंवा आपले देवघरातील देव स्वच्छ करण्यासाठी इतर पूजा अर्चनाच्या वेळेस तुम्ही तो कपडा वापरला तरीही चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांना आपण 10 दिवस हार, फुलं अर्पण केलेली असतात. तर जे कलशाला आपण 5 विड्याची पानं लावलेली असतील, आंब्याची पानं कोणी कोणी लावतं, तर ती पानं आणि जे बाकीचे हार, दुर्वा असेल, प्रसाद असेल, ते सर्व तुम्ही काय करायचं आहे, समजा तुमच्या आसपास वाहतं पाणी असेल, मोकळं झरा, तलाव असेल, गावाकडे असं असतं, तर तुम्ही ते वाहत्या पाण्यात विसर्जित करू शकता. पण त्यामुळे प्रदूषण होईल, तर शक्यतो आपल्या घरी झाडं असतात आसपास, त्या झाडांजवळ तुम्ही खड्डा करून तिथे पुरून दिले तर त्या झाडांसाठी देखील खत तयार होईल. किंवा मग तुम्ही शेतात जाऊन छानपैकी खड्डा तयार करून घेऊन त्या तुम्ही ते पुरून देऊ शकता. त्यानंतर प्रसाद तुम्ही त्याबरोबर पुरून दिला तरीही चालेल. कलशावरचं जे नारळ असतं ते नारळ तुम्ही फोडून घरातील जे सर्व सदस्य आहे ते सर्वांनी मिळून प्रसाद स्वरूपामध्ये खाऊन घ्यायचं आहे. किंवा मग तुम्ही त्याची खीर बनवू शकता. दुसऱ्या कशात प्रसादात एखाद्या गोड पदार्थात तुम्ही त्या नारळाचा वापर करून किंवा नारळाची बर्फी तयार करून घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद स्वरूपात ते खाऊन घ्यायचं आहे. त्यानंतर कलशातील जे पाणी असतं तर ते पाणी घरातील टॉयलेट बाथरूम सोडून सर्व कोपऱ्यांमध्ये घराच्या प्रत्येक रूममध्ये आपण शिंपडायचं आहे. आणि जे उरलेलं पाणी आहे ते फक्त तुळशीला घालायचं नाहीये, बाकी तुम्ही दुसऱ्या झाडांना ते पाणी घातलं तरीही चालेल. समजा तुम्हाला घरात ते पाणी शिंपडायचं नसेल तर तुळस सोडून बाकी कोणत्याही झाडाला तुम्ही ते पाणी अर्पण करून देऊ शकता. कलशाखाली परत गणपती बाप्पांची स्थापना करताना गणपती बाप्पांखाली आपण काही धान्य ठेवलेलं असेल, समजा कोणी गहू ठेवलेला असेल, कोणी तांदूळ ठेवलेला असेल, तर तांदूळ तुम्ही घरातील धान्यांमध्ये टाकलं तरीही चालेल. गहू पण तुम्ही घरातले आपण जे वापरायचे गहू असतात त्यांच्यामध्ये टाकून द्यायचे. म्हणजे आपल्या घरात धनधान्याची कायम बरकत राहते वर्षभर. गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्याला धान्याची कधीही कमी पडत नाही. किंवा त्या तांदळाची तुम्ही खीर बनवू शकता, भात शिजवून खाऊ शकता. गहू असेल तर त्याचं देखील तुम्ही पीठ तयार करून गव्हाच्या पिठाची खीर तुम्ही तयार करू शकता. समजा तुम्हाला ते धान्य असं वाटत असेल उघडं राहिलं आहे, मग ते आपल्या धान्यामध्ये परत टाकायचं नाही आहे, तर तुम्ही ते धान्य गाईला खाऊ घालू शकता किंवा पक्ष्यांना ते खायला दिलं तरीही चालेल. फक्त एवढं लक्षात घ्या, कोणाच्याही पायंदळी ते नको यायला. कलशात जे आपण 1 रुपयाचं नाणं टाकलेलं असतं तर ते नाणं देखील तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर बाकीचं जे सुपारी असेल, बदाम असेल तर त्या सुपाऱ्या तुम्ही स्वच्छ धुवून ठेवल्या परत पूजेसाठी तुम्ही वापरू शकता. कारण आपण कोणत्याही देवाला स्थापना करताना सुपारी स्वरूपात आपण जर एखाद्या देवाची स्थापना करत असेल तर त्याचा सर्वप्रथम अभिषेक करून घेतो, त्यामुळे धुवून तुम्ही त्या परत पूजेसाठी वापरल्या तरीही चालेल. बाकी जे इतर सर्व निर्माल्य तयार झालेलं असेल ते सर्व तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाला मस्त खड्डा करायचा किंवा जमिनीत शेतात जाऊन खड्डा करायचा आणि तिथे पुरून द्यायचा आहे. बाकी जे इतर डेकोरेशनचं साहित्य असेल, लाइटिंग असेल, फुलमाळा असतील त्या जमा करून तुम्ही व्यवस्थित बॉक्समध्ये भरून ठेवू शकता. म्हणजे पुढच्या वर्षी आपण त्या वापरू शकतो. जेव्हा सजावटीचं काम असेल, डेकोरेशनचं काम असेल तेव्हा आपण त्या वस्तूंचा पुनर्वापर नक्कीच करू शकतो. तर गणपती बाप्पांचं हे बाकीचं जे सगळं सामान असतं ते आपण गणपती बाप्पांचं विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दिवशी केलं की त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्व डेकोरेशन वगैरे काढून घ्यायचं असतं. तर हे सर्व कामं आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी करायचे आहेत. गणपती बाप्पांचं विसर्जन करताना विसर्जनाच्या दिवशी गणपती बाप्पांच्या आवडीचे मोदक किंवा इतर बेसनाचे लाडू किंवा काही ठिकाणी नारळाचा भात बनवला जातो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल, शेवटच्या दिवशी जो प्रसाद बनवत असतील तो प्रसाद तुम्ही बनवायचा आहे. गणपती बाप्पांची आरती करायची, मनोभावे नमस्कार करायचे, बाप्पाची क्षमा मागायची. 10 दिवसात काही चुकलं असेल, चूक झाली असेल तर क्षमा असावी, पदरात घ्या, पुढच्या वर्षी लवकर या अशी देखील त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे गणपती बाप्पांना आपण निरोप द्यायचा आहे. गणपती बाप्पांना आपण ज्यावेळेस विसर्जन करण्यासाठी जातो तर त्या ठिकाणची थोडीशी माती आपण घेऊन यायची आहे आणि ती त्या जागेवरती म्हणजे जिथे आपण गणपती बाप्पा स्थापन केलेले असेल घरी येऊन त्या जागेवरती माती ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी मग आपण ते सगळं तिथलं डेकोरेशन वगैरे जी सजावट केली असेल ती आवरून घ्यायची. ती माती उचलून तुम्ही तुमच्या झाडाच्या कुंडीत टाकून दिली तरीही चालेल. आता जे लोक शहरात राहत असतील ते म्हणणार की आता हे एवढं सगळं निर्माल्य आहे, मग ते आम्ही आमच्या कुंड्या छोट्या आहेत, मग त्यात एवढं बसणार नाही. तर जेवढं बसेल तुम्ही ते फुलांच्या पाकळ्या वगैरे करून त्या झाडाच्या बुडांना खत तयार होईल, जेवढं बसेल तेवढं तुम्ही बसा. ज्यावेळेस तुम्ही गावी जाल त्यावेळेस त्या फुलमाळा वाळवून ठेवा, ते दुर्वा वगैरे वाळवून ठेवा आणि जेव्हा तुम्ही गावाकडे जाल तेव्हा शेतामध्ये जाऊन किंवा एखादं तुमच्या बिल्डिंगच्या आसपास एखादं झाड असेल तर तिथे खड्डा घेऊन ते तुम्ही निर्माल्य जमिनीमध्ये गाडून दिलं तरीही चालेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की गणेशोत्सवात 10 दिवसात जे प्रसाद वगैरे असतात किंवा जे निर्माल्य तयार होतं, फुलमाळा असतील, दुर्वा असतील किंवा गणपती बाप्पांजवळ आपण कलश स्थापना केलेली असते, धान्य मांडलेलं असतं, तर त्या सर्वांचं नक्की काय करायचं याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.